New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. इचलकरंजी येथील कृष्णा योजनेच्या जलवाहिनी बदलाचे काम पूर्ण करण्यासाठी ठेकेदारास दिलेली मुदत दोन दिवसात संपणार आहे, पण अजूनही कामामध्ये प्रगती दिसत नाही. तरी हे काम तातडीने पूर्ण करावे अशी मागणी महाविकास आघाडीने केली आहे. याबाबतचे निवेदन आयुक्त पल्लवी पाटील यांना देण्यात आलंय. कृष्णा योजनेची पाच पॉईंट दोन किलोमीटरची सातत्याने गळती लागणारी पाईपलाईन बदलण्याचं काम महाराष्ट्र शासनाने मंजूर केलं होतं. या कामाची निविदा इलेकॉन एनर्जी यांना मंजूर होऊन इचलकरंजी महानगरपालिकेने त्यांना कामाचे कार्यादेश वीस जून दोन हजार तेवीस रोजी दिलेले होते. काम पूर्ण करण्याची मुदत वीस मार्च दोन हजार चोवीस अखेर होती. या संदर्भात महाविकास आघाडीने लेखी व तोंडी मागणी करून चर्चा केली असता इचलकरंजी महानगरपालिका प्रशासनाने तातडीने हे काम पूर्ण करण्याचे आश्वासन दिलेले होते. पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी उपायुक्त प्रसाद काटकर यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत शहरातील उर्वरित काम वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करण्याची हमी महापालिका प्रशासनाने दिली होती. परंतु त्या कामामध्ये कोणतीच प्रगती झालेली नसून अद्यापही ते काम जैसे थेच आहे. यामुळे शहराचा पाणी पुरवठा विस्कळीत झालाय. सध्या शहराला चार दिवस ते आठ दिवसातून एक वेळ पाणी पुरवठा केला जातोय. फेब्रुवारी महिन्याच्या मध्यावर ही परिस्थिती असेल तर उन्हाळ्याच्या तीव्रतेच्या काळात शहराचे पाण्यावाचून प्रचंड हाल होणार आहेत. वरील सर्व बाबींची गंभीरपणे दखल घेऊन कृष्णा पाईपलाईन योजनेचे काम तातडीने पूर्ण करण्यात यावे अशी मागणी केली. यावेळी आयुक्त पल्लवी पाटील यांनी येत्या पंधरा दिवसात काम पूर्ण करून घेणार असल्याचं सांगितलंय. यावेळी शशांक बावचकर, सागर चाळके, प्रकाश मोरबाळे, अजित मामा जाधव, सदा मलाबादे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं इचलकरंजी शहराला भेडसावणाऱ्या पाण्याच्या संदर्भामध्ये शिष्टमंडळ आम्ही आयुक्तांना भेटलेलं आहे. इचलकरंजी शहराला महानगरपालिकेने आठ दिवसातून एकदा पाणी देण्याची संकल्पना ही चालू केलेली आहे. इचलकरंजी शहर पाण्यापासून वणवण भटकत असताना खऱ्या अर्थानं या इचलकरंजी शहरातल्या लोकप्रतिनिधी आमदारांनी या पाण्याच्या संदर्भामध्ये लक्ष घालून पिण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचं असताना निवडणुकीच्या काळामध्ये अनेक प्रकारची आश्वासनं या पाण्याच्या संदर्भात दिलेली होती. आत्तापर्यंत त्यांनी कोणतीही या पाण्याच्या संदर्भामध्ये साधी बैठकी घेतली नाही आणि त्यामुळं अशा निष्क्रिय आमदार आणि खासदारांनी या सामान्य जनतेच्या पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नाबद्दल लक्ष घालून ते सोडवण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचं आहे. म्हणून आणि म्हणून आणि महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही या आयुक्तांना शिष्टमंडळाच्या द्वारे आम्ही विनंती केली की हे इचलकरंजी शहर हे कामगार वर्गाचे वस्तीचं शहर आहे, राबणाऱ्या घाम गाळणाऱ्या वर्गाचं शहर आहे आणि अशा या लोकांना या महानगरपालिकेने चोवीस तास पाणी देणे बंधनकारक असताना आठ दिवसातनं पाणी देणं हे बरोबर नाही. आणि भविष्यामध्ये जर असाच प्रकार जर तुम्ही केला तर महाविकास आघाडीच्या वतीनं आम्हाला या आयुक्त कार्यालयावर किंवा महानगरपालिकेवर उग्र स्वरूपाचं आंदोलन करावे लागेल आणि या होणाऱ्या परिणामाला ही महानगरपालिका ही जबाबदार असेल. मी खासदारांना विनंती करतोय की आपणही निवडणुकीच्या काळामध्ये आम्ही निवडून आलो तर प्रश्न पाण्याच्या संदर्भामध्ये मार्गी लावतो म्हणून सांगितला होता, ते अद्याप कोणतीही तुम्ही गोष्ट केला नाही. इचलकरंजीत यायचं, कुठल्या तरी शोरूमचं उद्घाटन करायचं आणि जायचं आणि साधं संवादही नागरिकाशी आपण साधत नाही. त्यामुळं खासदारकीच्या संदर्भामध्ये नाराजी मोठ्या प्रमाणामध्ये पसरलेल्या आहेत. आणि तसंच या आमदारांनी सुद्धा लोकप्रतिनिधी असताना नुसतं पुरवठा कार्यालय आणि कचराचं डेपो काम न करता जे अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण आणि पाणी ही मुबलक गरज असताना या पाण्याच्या संदर्भामध्ये आमदारांनी लक्ष घालून सोडवण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचं असताना सुद्धा आमदारांनी कोणत्याही पद्धतीनं पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात प्रयत्न केलेले नाहीत आणि त्यामुळे त्याही संदर्भामध्ये जनतेत मोठ्या प्र-, प्रमाणामध्ये नाराजीचं सूर उमटा लागलेले आहेत. भविष्यामध्ये या दोघांनी जर लक्ष घातलं नाही तर यांच्या विरोधामध्ये आम्ही रस्त्यावरची लढाई करू.